तसेच या ठिकाणी या दोन्ही बैलांचा चाहता वर्ग असलेला सर्व महाराष्ट्र आपल्या मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या दोन्ही बैलांना
वाटलं की कायम विरोधात पळणारे दोन्ही बैल आज एकत्र आहे आणि फॅन फॉलोअरची बी खूप इच्छा होती की दोन्ही बैलांनी एकत्र यावे आणि ते तुम्ही केलं, दोन्ही बैल आज एकत्र आणले. की मथुर आजारी आहे आणि बकासुर बी काल पळाला होता, कारण मथुरला सकाळी सलाईन भरलेली आहे, त्यामुळे ते बोलले की आपण पुढल्या एखाद्या मैदानात आपण पूर्ण गाडी पळू तीन.
दोन्ही बैल ही मण्यासारखी कारकीर्द त्यांची गाजत राहावं. जसं मन्या 17-18 वर्ष पळाला तसं माझी इच्छा आहे यांनी 20 वर्ष त्याचा रेकॉर्ड मोडून अजून पळावा आणि जेवढी महाराष्ट्रात ते त्यांचे चाहते आहेत, प्रेक्षक आहे, त्यांच्या समाधान करावं. जिथं जाईन त्यांची ते तल्लभ आहे माणसाची, ती त्यांनी पुरी केली पाहिजे असं माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मारुतीराया त्यांना लॉंग लाईफ देव, ताकद देव, खंडोबारायाचं आमच्या सटोबाचा आशीर्वाद लावू. मन्याचं दर्शन आल्यापासून जसं बकासुर वाढला आहे तसं अजून त्याची कारकीर्द अजून भारत जावं.
दोन्ही बैलाविषयी
खरं तर प्रथमतः या सातारा जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातून बाळासाहेब जवळेकर आणि माणिक सांडभोर आम्हाला तुम्ही सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी बोलावल्यामुळं प्रथमतः तुमचं सर्वांचं मी आमच्या पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालकांच्या वतीने आभार मानतो. खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र केसरी म्हणून तर मन्या होताच होता, परंतु अचानक मन्या गेल्यामुळं मथुर आणि बकासूर ही दोन बैलच मन्यासंग पळायची अपेक्षित होती, परंतु मन्याच्या गेल्याच्या बातमीनंतर बकासूर मन्याच्या दर्शनाला आला आणि त्या दिवसांनी मन्याची जी ऊर्जा होती ती बकासूरच्या अंगात संसरली आणि त्या दिवसा आपण बकासूर आज एक नंबर करतोय. तसंच मथुरसुद्धा यापुढं जाताना सुद्धा एक नंबर करणार आणि खऱ्या अर्थानं मन्याच्या पायगुणच असा होता का तो आमच्यातला विठ्ठलच होता. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रानं पुणे जिल्ह्यामध्ये जी बैल होते ते संपूर्ण बैल मन्यासंघ पळाले. मथुर आणि बकासूर राहिला, योगायोगाने मन्याचं आशीर्वाद यांच्या पाठीशी राहिल्यामुळे ही दोन्ही बैल मन्या संघ न पाळता दोन्ही एकत्र पाळतात, यापेक्षा आनंद कोणता मोठा आहे.
नाही, खरंच 3-4 वर्ष झालं बिनजोडच्या पब्लिकला पळणं सोपं नाही आहे. आम्हाला मुंबईला गेल्यावर कळलं. आणि तो बैल पब्लिक तोडत जातो. 2-3 वर्ष झाले त्या बैलाला बोलायला तितकं कमीच आहे. एक महादेवाचा लाडक म्हणजे नाही का, महाराष्ट्राचा एक लाडके नंदी म्हणून त्याच्याकडून पाहिलं जातं. आणि आज आम्हाला ही दोन्ही बैल एकत्र पळवायची होती, पण आमचं त्या दिवशी दोन्ही बैल बिनजोडला पळली. त्यानंतर त्याच्या बिनजोडला पळल्यानंतर त्याला पायाला काहीतरी लागलं. त्यानंतर मग आम्ही तुम्हाला कमिटीला सांगितलं की असं असं आहे, त्यामुळे आम्ही इथं फक्त मग एक प्रेक्षकांसाठी बैल तर एकत्र आणायची होती, पण ती बैल आम्ही एकत्र आणली. पळवायचा निर्णय आपण लवकरच एखादं मैदान चांगलं बघून तिथं आपण ही गाडी हाणू. बरेच प्रेक्षक नाराज झाले असं आज की ही बैलच पळवायची होती पण पळवली का नाही. पण तुम्ही बघू शकता त्या मथुरच्या डाव्या पायाला लागलेलं आहे मागच्या, त्याच्यामुळं कुठल्याही बैला अन्याय नको, त्या बैलाला दुखापत नको अजून, त्याच्यामुळे ही बैल पळवली नाही. कुणी नाराज होऊ नका, लवकरच आपण ही बैल पळवू एकत्र. जे आत्ता आपण बघतोय बैलगाड्यामध्ये जे वादविवाद चाललेले आहेत ते कुठंतरी बंद झाले पाहिजे आणि आपले शर्यत क्षेत्र अजून कुठंतरी टिकलं पाहिजे, अजून चांगल्या प्रकारे टिकलं पाहिजे. आणि प्रत्येक बैलगाडा मालकांनी शर्यती किंवा मैदान हे मैत्रीपूर्णच करायला पाहिजे. वादविवाद कुठल्याही प्रकारचा नको आहे आपल्याला. हे महादेवाचे नंदी आहे, कधी जास्त पळतील कधी ते मुक जनावर आहे. तुम्ही तुमच्यात वादविवाद वर करून काय होत आहे. आता आमचं मथुरची गाडी तुम्ही बघितली असेल मैदानात म्हणा बिनजोडला म्हणा, कायम विरोधात पळलेली गाडी, पण मालका मालकांमध्ये कधीच वाद नाही, मालका मालकांमध्ये कधीच वाद नाही. फॅन फॉलोअर्समध्ये वाद व्हायचे, पण मालक समजूतदार होते की म्हणजे नाही का, कधी राहुलभाईने बकासूरला नावं नाही ठेवली, कधी मोहिलने मथुरला नावं नाही ठेवली. तसंच सगळ्यांनी एकमेकांनी प्रेमाने जुळून राहा. अजून ह्याच्यानंतर पण आपल्याला मथुर बकासूर मान्यासारखी बैल आपल्याला बघायला भेटतील.
काही लोकांना वाटतं की बैल नाही एकत्र आली पाहिजे, काही लोकांना वाटतं जे चांगलं बघतात की ते म्हणतात की बैल एकत्र आले पाहिजे, जे वाईट बघतात त्यांना वाटतं की बैल एकत्र नाही आले पाहिजे. कारण का दोन्ही बैल जर एकत्र आले तर गाडीला स्पीड लागणार आणि घाटावर तर गाडी पळणार, पण मुंबईमध्ये ही गाडी कोण मारू शकत नाही. कारण दोन्ही बैल आत्ता बकासुर बी त्या दिवशी पब्लिकने किती पळला सगळा महाराष्ट्राने बघितला डावीने, आणि मथुर बी चांगला पळतो, त्यामुळे ही गाडी सहजासहजी तर मरत नाही कोणाला.
बकासूर असं आहे की जिद्दी मान्यासारखा, निम्यापर्यंत जरी मागं असला पण निम्यातून त्याला असं वाटतं मी कधी मैदान वर शेंड्याला सगळ्यात जास्त स्पीड तो घेतो आणि ते तीच खासियत आहे त्याच्यात. तो जो एक नंबरला राहतो की त्याला वर रेषा कधी पार करेन आणि ती ऊर्जा आहे, त्याच्यामुळं तो बैल लॉंग लाईफ टालन. मथुर तर पब्लिकचा बिथाडच आहे. आज मुंबईत एवढ्या पब्लिक तोडून पळायचं त्याबद्दल तर त्याच्यात खासियत आहे. आज एवढं जसं मान्याला पण जितकं पब्लिक असायचं तेवढं तो चिडून पळायचा, पब्लिक नसायचं बैल उलट कमी पळायचा. तसं त्याचं पण खासियत आहे की पब्लिकमध्ये जो पळतो तोच खरा बादशाह राहतो ना.
आज हा क्षण म्हणजे शिरंबे यात्रा कमिटी आणि आमचे मित्र शांडीभाऊ यादव हे दरवर्षी काही ना काहीतरी नवीन उपक्रम करत असतात. मागच्या पण वर्षी तुम्ही बघितलं सर्वांनी की जी आत्ता जी युवा पिढी आहे त्या युवा पिढीला मोठा लक्ष आणि बारका लक्ष ही जोडी बघायला मिळाली नव्हती. ती सँडीभाऊनी या मनपट दोन्ही बैल एकत्र आणली आणि आज हे महाराष्ट्राची जे दोन टॉपची बैल आहेत bakasur आणि मथूर, ती यावर्षी सँडीभाऊंनी जी संकल्पना केली त्या ह्याच्या बैल तुम्हाला बघायला भेटली. दादांना आज आम्ही खूप मिस करतोय. दादा असते तर आणखी जल्लोष झाला असता की तुम्ही जे हे सर्व घडवून आणलं त्या घडवून आणलेल्या ह्याला जर दादा असते तर अजून भरपूर आनंद झाला असता प्रेक्षकांना पण आणि आम्हाला पण. कळालं नाही म्हणजे बिनजोडच्या शर्तीत आपल्याला बैलाला पायाला लागला होता, बैल मागचा डावा पाय वरती धरत होता आणि काल दुपारपासून बैलाला टेम्परेचर पण होतं. ज्या बैलाला सकाळी ज्या सँडीबाऊंचा मला फोन आला की कधी बैल भरताय, सँडीबाऊंना म्हणलं व्हिडिओ कॉल करा. ज्यावेळेस सँडीबाऊंचा व्हिडिओ कॉल आला त्यावेळेस बैलाला सलाईन चालूच होते. 3 सलाईनच्या बाटल्या झाल्या, 7 इंजेक्शन झाली त्याच्यात आणि 4-5 वेळा सुई आवड केल्यामुळे बैल जामच होता. पण सँडीबाऊंच्या आणि शिरंबे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन सर्व महाराष्ट्रातले जे दोन्ही बैलांचे फॅन आहेत त्यांच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन बैल आजारी असून सुद्धा आम्ही बैल घेऊन आलो. गळ्याला बघू शकताय तुम्ही, गळ्याला पलीकडे साईडला सूज पण आहे आणि सलाईन आउट गेलेली जी ही पण आहे पलीकडे साईडला गळ्याला.
मग आता हे पब्लिकचं बिताडे, जितकं पब्लिक राहील तेवढं त्याला त्याच्या अंगात येतं. जसं मण्याला पब्लिक लागायचं तसं तो पण आहे आणि त्याची कारकीर्द अशीच वाढत जावा अशी आमची खंडोबाचरणी प्रार्थना आहे. आणि ही म्हैसूरमध्ये त्यामुळं मण्यासारखाच हा मण्यासारखा जास्त चिडका बैल आहे आणि चिडून पळणार आहे. जितकं पब्लिक राहील तसं त्यांच्या अंगात येतं आणि जेवढे लोक तेवढं प्रेक्षक असेल तेवढ्यांचा तो तल्लभ भागवतो. ही मेन त्यांच्यात खासियत आहे. ते ना आमच्याकडं तर वादाचं कारण अजिबात नसते. चार बैलात आम्ही सगळे कोणी कोणाचा बैल कुठं झुपतो. समजा एखाद्या मित्राची बारी पडली तर आम्ही फायनल कळत नाही, आमची दोन बैल करून परत त्याचा तो राऊंड काढून घेतो. आमच्याकडे वाद राहत नाही, पण खेळात कुठं वाद नाही असावा माणसानी. हे शंकराचे नंदी आहेत, आज आपल्याकडे उद्या दुसऱ्याकडे राहतील. त्यामुळं कुठल्याही क्षेत्रात खेळ आहे, खेळ म्हणून जर बघितलं तर वाद घालायचं काही कारण नाही. कुठल्या गोष्टीत माणसाने आहे ना खेळात कधी वाद नाही घालावा. खेळीमेळीच्या वातावरणात आहे ना कुठली गोष्ट आपली आज शंकराच्या नंदी उद्या एखाद्याचं ते मान्य केलं पाहिजे की मी म्हणलं नाही पाहिजे. खेळात 100 बैल असू द्या, मी जर शब्द येईन तर त्याचं कधीच खरं होत नाही. चाहत्यांनी सुद्धा आहे ना सगळे शंकराचा नंदी आज खेळ आहे, खेळाचा जो खेळाडू आहे, खेळाडू वृत्ती जर असेल तर चिडायचा प्रश्नच येत नाही ना तुमच्याकडे. त्यामुळं प्रेक्षकांनी सुद्धा आहे ना खेळ वृत्ती दाखवली पाहिजे आणि जो पळतो ते मान्यच केला पाहिजे. जो पळतो त्याला मान्य केलं पाहिजे, तो कोणाचा असू काय असू, तो शंकराचा नंदी आणि एक देणे एक परमेश्वर सगळ्याला देऊन बघतो आणि सगळ्यांनी त्या गोष्टी.